नर्मदे हर.
नर्मदे हर.
आज आपण बसलोय नर्मदा परिक्रमावासी संभाजी देवराम पगडे आणि सौ मायाताई संभाजी पगडे यांनी आपल्या कुशेवार्तेश्वर मंदिरातनं परिक्रमा उचलली होती आणि आज यांची परिक्रमा पूर्ण झालेली आहे. तर आज आपण दादांशी, ह्यांचं जे निवास आहे ते आळंदी शहराहून थोडंसं जवळ हे राहतात, अजून मैयाची भक्ती करत. आणि दोन पहिली परिक्रमा दादांची ही दुसरी परिक्रमा आहे आणि ताईंची पहिली परिक्रमा आहे. तर आपण लोकांनी पूर्ण परिक्रमा केली आणि ही परिक्रमा आपण श्री कुशावर्तेश्वर महादेव मंदिरातनंच उचलली होती आणि खूपच आनंद आहे की आपल्या मंदिरात यांनी ही परिक्रमा पूर्ण केली. तर आपण दादांना परिक्रमाच्या विषयी आणि सर्व अनुभव विचारू. नर्मदे हर दादा.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर. मी संभाजी पगडे, हे आमच्या मिसेस माया पगडे. आम्ही कार्तिकी एकादशीला परिक्रमा इथनं चालू केली. इथं कुशावर्तेश्वर मंदिर या ठिकाणी आल्यानंतर खूप असं आपल्या घरी आल्यासारखं वाटलं. परिक्रमेमध्ये एवढं फिरलो, त्या परिक्रमेमध्ये आपल्या माऊलीच्या नावाने कुठेतरी माऊलीच्या नावाने आश्रम चालवला जातो. खूप असं खूप बरं वाटलं. आणि इथे जी सेवा मिळते ही खूप चांगल्या प्रकारे आणि घरच्यासारखी सेवा मिळते. खूप बरं वाटलं.
नर्मदे हर. मी माया पगडे सर्वप्रथम गणेशाला वंदन करते. नमो नर्मदाये निजानंदाये नमो शर्मदाये क्षमादीपक दीपिकाये नमो श नमो वर्मदाये वराभीती वीराये नमो हर्मदाये हरम दर्शिकाये नमो नर्मदा मायरेवा पार्वती वल्लभ सदाशिवा. या कुशावर्तेश्वर महादेव मंदिरामध्ये खूप काही सेवेकरी आहेत आणि ते आपलेपणाचे आहेत, जिथं आपलेपण मिळून जातं. एकमेकात सहभाग घेऊन खूप काही सेवा करतात, खूप काही प्रेम देतात. इथून परिक्रमा उचलण्याचा हेतू असा काही नाही, पण आम्हाला मैयाने इथूनच उ परिक्रमा उचलण्याची संवेदना दिली, त्यामुळे आम्ही इथूनच उचलली.
माईंची परिक्रमा दादांची आणि माईंची पूर्ण झालेली आहे आणि आता दादा आणि माई आपल्याला परिक्रमेतले आपले अनुभव जे त्यांना आलेत ते सांगतील. नर्मदे हर. स्टार्ट.
गरुडेश्वरपासून असे एक दोन तीन अनुभव खूप चांगले आले. गरुडेश्वरपासून पुढे जाताना उडिया या गावी अत्यंत गरीब माताराम, ज्यांना असं विटांचं वगैरे बांधकाम नाही आहे घरी, संपूर्ण कुडाचे घर आहे, अत्यंत गरीब होते ते. पण आम्ही फक्त रस्ता विचारला त्यांना की आम्हाला आमलियाला जाण्यासाठी रस्ता कुठला आहे, तर त्यांनी आम्हाला बोलले की रस्ता हाच आहे, पण पाणी प्या, फक्त पाणी प्यायला वळा. म्हणून आम्ही पाणी प्यायला थांबलो. तर त्यांनी ते म्हणजे थोडासा चहा पण प्या. मग थोडा वेळ थांबलो, चहा पिलो. मग म्हणे नाही, तुम्ही भोजन प्रसादी झाली का? आम्ही म्हणे नाही, पण करू पुढे, असं काही नाही, चहा पिलो बस झालं. नाही म्हणे, थोडी भोजन प्रसादीच करून जा. आम्ही सकाळी नाश्तासुद्धा केलेला नव्हता, दोन ठिकाणी चहा झाला होता. आम्हाला खरं पाहिलं तर जेवणाची गरज होती, पण त्यांची गरिबी पाहता आम्ही म्हणू शकत नव्हतो. पण ते का का जाणू मैया जाणू, मैयानी त्यांच्या त्यांना अशी सद्बुद्धी दिली की यांना जेवण घाला. पण ते गरीब असूनही दुपारी चूल पेटवून त्यांनी बाजरीची भाकरी, तुरीच्या सोलवणाचं भाजी बटाटा घालून ती केली आणि ती आम्हाला खाऊ घातली. म्हणजे इतक्या गरीब परिस्थितीतसुद्धा आपल्याकडं काही नसतानासुद्धा त्यांनी आपल्या भाकरीतली भाकर, घासातला घास परिक्रमावासियांना देतात, हे पाहून खूप आनंद वाटतो. त्यांच्या मनात इतकं प्रेम आहे, मैयाविषयी खूप आदर आहे. हर एक परिक्रमावासियांच्या मनात ते मैया या स्वरूपातच पाहतात, ना की माणूस या स्वरूपात पाहत. त्यांना असं वाटतं की मैया आपल्या घरी आली आणि मैयालाच आपण खाऊ पिऊ घालतो. खरगोन जिल्ह्यामध्ये आलो, तिथे एक साधू महाराज, तिथं हनुमानाचं मंदिर आहे. आम्ही चालता चालता त्यांनी आम्हाला आवाज दिला, बोलले या चहा प्यायला. तर साधू महाराज असल्यामुळं आम्हाला त्यांचं बोलणं टाळता आलं नाही. आम्ही तिथं गेलो, त्यांनी थोडा सत्संग घेतला, पण खूप छान छान विचार सांगितले त्यांनी. थोडक्यात सांगते, सद्विचार, सद्भावना, त्याग, वैराग्य, दया, भक्ती, शांती, जप, तप हे सर्व काही मैयाच्या किनारी मिळतं. मैयाची परिक्रमा करताना याच या सगळ्या गोष्टींचा याच्यात अनुभव येतो.
आपण जसं जसं इच्छा करू तसं तसं ते आपल्याला पुरवीत राहते. इथं काहीही कमी पडत नाही. नर्मदा मैया म्हणजे एक भक्ती भक्तीच आहे. ही आपल्या देवाची भक्ती कशी करायची हे शिकवते. इथं कुठलाही अभिमान चालत नाही. आपल्याजवळ वैराग्य उत्पन्न झाल्यानंतर भक्तीचा मार्ग मोकळा होतो आणि त्याग तर त्याच्यात आपोआपच येतो. त्यानुसार सत्य बोलण्याची वाचा आपल्यात येते आणि ज्ञान आपोआपच वाढत चालतं. अशा प्रकारे चांदगड कुटीलाही आमचा खूप मोठा सत्संग झाला. तिथंही ते खूप महाराजांनी आम्हाला खूप काही सारे सांगितले, पण एवढा सगळं सांगायला वेळ नाही. थोडक्यात थोडक्यात सांगू इच्छिते की भक्ती मार्ग त्यांनी असं सांगितलं की हा मैयाची परिक्रमा म्हणजे भक्ती मार्ग आणि या मार्गातून आपल्याला सर्व काही मिळतं, जे शिवभक्त होऊन जातो. आणि कुशावर्तेश्वर महादेव मंदिरामध्ये हे अनुभवास मिळतं.
नर्मदे हर. या परिक्रमेमध्ये एकच एकच शीख मिळते. मैया ही आपल्या आईसारखी, ज्याप्रमाणे आई आपल्या सर्व मागण्या पुरवते त्याप्रमाणे मैयाच्या किनाऱ्यावर फिरत असताना कुठेही फार जंगल असू काही असू, जिथे माणूस दिसत नाही अशा ठिकाणीसुद्धा जेवणाची सोय केली जाते. आणि ही परिक्रमा म्हणजे नुसती परिक्रमा नसून हे मैयाप्रती असलेला भाव आणि जे मैया म्हणजे खरोखर आई ज्याप्रमाणे आपली सेवा हे काळजी घेते त्याप्रमाणे मैया हर परिक्रमावासीची काळजी घेते. ह्या परिक्रमेमधून एकच शीख मिळते की माणसाने माणसाला लागतं किती, जो पाठीवर बोजा आहे या पाठीवरल्या दहा किलो बोजामध्ये माणूस जगू शकतो.
माणसापाशी खूप काही आहे, परंतु थोडक्यात माणूस जगण्याचं जे ध्येय आहे, कशा पद्धतीने माणूस जगू शकतो, ही मैयाची शिकवण आहे. आणि ही शिकवण फक्त मैयाच्या किनारीच मिळते. आणि त्यातल्या त्यात आम्ही परिक्रमेमध्ये खूप ठिकाणी फिरलो, खूप आश्रमावर मुक्कामी थांबलो, सर्व काही हे झालं. परंतु मी परिक्रमेच्या अगोदर पण इथं दोन दिवस कुशावर्तेश्वर मंदिर म्हणून आहे तिथं थांबलेलो. त्याच्यानंतर परिक्रमा पूर्ण झाल्यानंतरही आलो. पण जो सन्मान पाहिजे तो खरोखर इथं कुशावर्तेश्वर मंदिरात मिळाला. इथं जी सेवा आहे ही खूप वाखाणण्याजोगी सेवा आहे. आणि ह्या सेवेला आत्तापर्यंत मी जे हे पाहिलं त्यात खूप असे मनापासून सेवा जी मिळाली असेल ती कुशावर्तेश्वर मंदिरात मिळाली. एवढंच मी बोलतो. नर्मदे हर, नर्मदे हर.